सलग तीस वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. अकरावी आणि बारावीसाठी प्रवेश सुरू. संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य तीन एकोणसत्तर पंचावन्न शून्य शून्य आणि पंच्याऐंशी बावन्न शहाऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद.
kolhapur त ब्रह्मपुरी येथील होली इव्हेंजलिस्ट चर्चच्या मालकीच्या पॅरिश हॉल येथे ट्रस्टशी काहीही संबंध नसणाऱ्या व्यक्तीकडून बेकायदा बांधकाम होत आहे. याच्या निषेधार्थ राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी बेकायदा काम करणाऱ्या कंत्राटदाराच्या निषेधाच्या घोषणा देत जोरदार निदर्शनं करण्यात आली. शिवसेनेनं आक्रमक पवित्रा घेत येथील बेकायदा काम बंद पाडलं. संतप्त स्थानिक महिलांनी बेकायदा काम करणाऱ्या कंत्राटदाराच्या कार्यालयाला टाळं ठोकलं. काही लोकांकडून एका समाजात दोन गट निर्माण करून जमीन हडप करण्याचा होत असलेला डाव हाणून पाडून स्थानिक ख्रिश्चन बांधवांना न्याय मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी दिला.
त्यांना आपण बाहेर काढलेलं आहे. तेथील आतली कागदपत्र, कोणती वस्तू या कुठल्याही गोष्टीला आंदोलकांनी शिवलेलं नाही किंवा कसलाही स्पर्श नाही. ह्या समाजाच्या मु-, बाजूनं आम्ही देखील तक्रार डिपार्टमेंटच्या विरोधात करणार, कारण याला ह्या ही जी व्यक्ती आहे यांची पिशवी मी स्वतः माझ्या हाताने घेऊन बाहेर आणले. त्यांचे जे काय डॉक्युमेंट आहेत ते या पिशवीमध्ये आहेत. याची नोंद कृपया पोलीस प्रशासनानं गैरसमज करून घेऊ नये, कारण ह्या अशा माध्यमातून काम करताना अशा चुकीच्या पद्धतीनं तक्रारी होत असतात. याची दक्षता डिपार्टमेंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियानं घ्यावं आणि ह्या ग्रस्तांना कुणी हात लावणे, शाब्दिक काहीतरी चुकीच्या पद्धतीनं बोलणे असला कोणताही प्रकार कुणीही करू नका. एवढे आपण तुम्हाला समाजाला मी एक विनंती करतो.
या आंदोलनात शिवसेना विभाग प्रमुख सुशील बांदिगरे, शाखा प्रमुख कपिल नाळे, सचिन क्षीरसागर, कल्पेश नाळे, राजू कुंडले, बबन शिंदे, ख्रिश्चन समाजाच्या शीला चिंचलीकर, अबिगेल भोसले, रेबेका महाजन, अर्चना खोडवे, वैशाली भोसले या महिला सहभागी झाल्या होत्या. Bureau report, live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.